तर हॅलो मित्रांनो, स्वागत आहे तुमचे माझ्या न्यू ब्लॉगमध्ये Nilu lifestyle या चॅनलवरती. तर कसे आहात तुम्ही? स्वस्त मस्त आणि आनंदी आहात ना? तर असेच आनंदी आणि मजेत राहा आणि माझ्या चॅनलला सपोर्ट करा मित्रांनो. तर आज मी डेली रुटीनचा व्हिडिओ टाकलेला नाही आहे मित्रांनो, मिनी ब्लॉग आता मी टाकलेला आहेच, ठीक आहे. तर आज काही मी जास्त शूट केलेला नाही आहे, कारण ऑलरेडी मी रात्री लेट झोपले आणि वरून फॅनचा पावर एवढा जास्त आहे, म्हणजेच डायरेक्टली बटनवरती केलेला आहे हसबंडनी. तर माझं तुम्हाला ऑलरेडी मी सांगितलेलं आहे की <clears throat> फॅनच्या हवेमुळे माझा हातपाय जास्त दुखत असते, कारण त्याला पावर कमी करायचे हे सुद्धा नाही आहे. ते जी बटन राहते गोल, तर ती सांगितलं हसबंडला करायला, त्यांनी काही केलं नाही, तर म्हणून नंतर करू. तर मग रात्री त्यांनी लावला फॅन, तर वाटत होती मला थंडी, तर त्या कारणाने व्यवस्थित झोपसुद्धा येत नव्हती. तर मग 3:30-4ला झोप आली, तर सकाळी लवकर काही जाग आली नाही. तर मग मी 9:30 9:45ला उठले. तर सर्वात आधी स्वयंपाकाला म्हणजे स्वयंपाक करून घेते म्हटलं, ठीक आहे. ब्रश वगैरे फ्रेश वगैरे झाली, चहा वगैरे काही घेतलेला नव्हता. तर ब्लॉग काही केलेला नाही घाईघाईमध्ये आणि वरून मोबाईलमध्ये चार्जिंगसुद्धा नव्हते मित्रांनो. तर आणि वरून आज एकाच खास खास टॉपिकवर आपल्याला व्हिडिओ बनवायचा होता. तर आज आहे आमच्या ब्लॅक डे. तर आज आहे 6 डिसेंबर, तुम्हाला पण माहिती आहे मित्रांनो. तर जे आपल्याला सोडून गेले या जगातून, ठीक आहे, आपण तर स्वतः बघितलेलं नाही. जेव्हा आपला जन्मसुद्धा झालेला होता तेव्हासुद्धा ते नव्हतेच. तर अशा ज्ञानाच्या अथांग महासागरास डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांना अभिवादन माझे आणि तुम्हाला सर्वांना महापरिनिर्वाण दिनाचे अभिवादन मित्रांनो. तर तुम्हाला मला सगळ्यांनाच माहिती आहे की जे आपल्याला सोडून गेले त्यांनी आपल्यासाठी काय काय केलेलं आहे, ठीक आहे. तर असे काही आहेत, मला ॲक्च्युली सर्दी झालेली आहे, सॉरी. तर असे काही आहेत मित्रांनो. आता मला म्हणतील की तू तर इंटरकॅस्ट मॅरेज केलेला आहे, मग तू कशाला या गोष्टी सांगत आहे, किंवा तुझ्याकडली फॅमिली तुला याविषयी मनाई करत नाही का, मग तू टाकत आहे व्हिडिओ, मग तू दुसऱ्या कास्टमध्ये दुसऱ्या कास्टमध्ये लग्न केलेलं आहे, तर खूप मोठ्या गोष्टी सांगत आहे. तर माझं एकच सांगणं आहे की या जगामध्ये मी एकटीच मुलगी नाही आहे की जिनी इंटरकॅस्ट मॅरेज केलेली आहे, ठीक आहे. तर हाच एक उद्देश आहे की तुमच्यामध्ये बदल यायला पाहिजे. म्हणजे आपल्या जगामध्ये बदल घडविलेला आहे ते म्हणजे आपले डॉक्टर भीमरावजी आंबेडकर, ठीक आहे. लोकांचे विचार बदलायला पाहिजे यांच्यासाठी त्यांनीसुद्धा खूप असे अपार कष्ट केलेले आहेत, ते तुम्हालाही माहिती आहे. तर त्यांनीसुद्धा जे मी इंटरकास्ट मॅरेज केलेल्या आधी तर माझ्या कास्टमध्येच झालेले होतं, तुम्हा सर्वांना माहीत आहे. काही कारणास्तव डिवोर्स झालेला आहे आणि मी सेकंड मॅरेज केलं. तर त्यांनीसुद्धा हेच आपल्याला पटवून दिलं की दुसरं लग्न करणे किंवा इंटरकास्ट मॅरेज करणे हे काही म्हणजेच वाईट गोष्ट नाही आहे, ठीक आहे. तर त्यांनीसुद्धा जगाला हे माहिती व्हायला पाहिजे की दुसऱ्या कास्टमध्ये लग्न करणे हे काही अयोग्य नाही, ठीक आहे, म्हणजेच वाईट गोष्ट नाही आहे. हेच लोकांच्या मनात पटायला पाहिजे. लोकांच्या माइंडमध्ये अयोग्य म्हणजे किंवा निगेटिव्हिटी यायला नको, यासाठीच त्यांनी सेकंड मॅरेज केलेले होते, ठीक आहे, की लोकांचे विचार बदलायला पाहिजे यासाठी. तर माझं एकच सांगणं आहे की मी जरी सेकंड मॅरेज केलेलं असेल ते पण इंटरकास्ट मॅरेजमध्ये, ठीक आहे. तर हे काही माझं लव्ह मॅरेज नाही आहे मित्रांनो, ठीक आहे. याच्या आधीच्या व्हिडिओमध्ये मी सांगितलेलं आहे, ठीक आहे. तर हे माझं लग्न आईवडिलांच्या मनाने आणि माझ्या सगळ्या फॅमिलीच्या मनाने, ताईच्या मनाने, माझ्या भावाच्या, म्हणजे सगळी फॅमिलीच्या सपोर्टने मी हे लग्न केलेलं आहे. तुम्हालाही माहीत आहे की मी याच्या आधीच्या व्हिडिओमध्ये सांगितलेलं आहे की मी लग्न करणार नव्हते, विचार पक्का केलेला होता की लग्न करायचे नाही. बट त्या व्यक्तीचा स्वभाव, त्या व्यक्तीचे बोलणे, ठीक आहे, त्या व्यक्तीचं जे राहणं वागणं आपल्याला म्हणजेच मला आणि माझ्या फॅमिलीला आवडलेलं होतं. तर फॅमिलीचा सपोर्ट असल्याकारणाने मी हे इंटरकास्ट मॅरेज केलं, ठीक आहे. तर आता तुम्ही म्हणणार की इंटरकास्ट मॅरेज केलं तर मी माझी आधीची जी कास्ट आहे किंवा माझी जात आहे किंवा माझा जो धर्म आहे तो मी विसरायला पाहिजे किंवा हे करायला नको. तर हे कोणत्या ग्रंथामध्ये लिहिलं आहे किंवा कोणत्या याच्यामध्ये लिहिलेलं आहे की लग्न जर आपण इंटरकास्ट मॅरेज लग्न केलेलं असेल तर आपण आपल्या आईवडिलांकडली जात विसरायला पाहिजे किंवा धर्म विसरायला पाहिजे किंवा आपण आपले जे फॉर एक्झाम्पल आपला जो धम्म आहे, आपला धर्म आहे तो आपण विसरायला पाहिजे, ठीक आहे. असं कशात लिहिलेलं आहे का तर मला सांगा. तर माझं हेच म्हणणं आहे की मी जरी इंटरकास्ट लग्न केलेलं असेल, ठीक आहे, तरीही माझ्या हजबंडला याच्या म्हणजे मी विसरायला पाहिजे किंवा सोडून दिल्या पाहिजे किंवा जात बदलायला पाहिजे, तर माझ्या हजबंडचा असा मला काहीही विरोध नाही. तर त्यांचासुद्धा सपोर्ट आहे, ठीक आहे. ते अशा कोणत्या गोष्टीला मला म्हणजे नकार देत नाही. त्यांनीसुद्धा लग्न झालं तेव्हापासून असं काही म्हटलेलं नाही आहे मला की तू तुझी जात विसर किंवा तू तुझा बुद्ध धम्म किंवा धर्म विसरून जा किंवा पूजा नको करत जाऊ, ठीक आहे. तर मला हेच सांगणं आहे, जरी आपण इंटरकास्ट मॅरेज लग्न केलेलं असेल तरीही प्लीज तुम्ही ज्या जातीमध्ये धर्माला म्हणजे जन्माला आलेलं असाल त्याही जातीला तुम्ही विसरू नका, ठीक आहे. तुम्ही ज्या कास्टमध्ये लग्न केलेलं आहे तर तुमचं कर्तव्य आहे की तुम्ही त्याही जातीचं पालन करायला पाहिजे, ठीक आहे. आता अनेकशे आहेत व्यक्ती आपल्या या जगामध्ये की तुम्ही तुमचं लग्न या दुसऱ्या जातीत झालं आहे, हिंदू धर्मात झालं, मोमेडियन ज्या काही कास्टमध्ये झालेलं असेल तर मग तुम्ही त्या देवाची पूजा अर्चना असं हे का बरं करत आहात, ठीक आहे. तर हे आपल्याला समजतं, ठीक आहे. आता जे समोरचे व्यक्ती आहे त्यांची मेंटॅलिटी ही वेगवेगळी, म्हणजे प्रत्येकाची मेंटॅलिटी वेगवेगळी राहते मित्रांनो, तुम्हाला आम्हाला सगळ्याला माहीत आहे, ठीक आहे. तर आपण सांगून सांगून त्यांना किती सांगू, ठीक आहे, त्यांची मेंटॅलिटी चेंज व्हायला वेळ लागत असतो, ठीक आहे. तर असे आपल्या जगामध्ये म्हणजे ऑल टोटल जे आहेत व्यक्ती त्यांना आपल्या आंबेडकराविषयी, आपल्या बाबासाहेबाविषयी महत्त्व माहिती आहे, ठीक आहे. म्हणूनच त्यांचं एवढं मोठं नाव या जगामध्ये आहे मित्रांनो. तर मला हेच सांगायचं आहे की जरी मी या कास्टमध्ये लग्न केलं तरीही मी माझा धर्म विसरणार नाही आणि मी माझी जात विसरणार नाही, कारण त्या व्यक्तीने आपल्यासाठी काय केलेलं आहे हे आपल्यालाही माहिती आहे, ठीक आहे. जरी मी आता हिंदू धर्मामध्ये म्हणजे ज्या जातीत माझं लग्न झालेलं आहे तरीही मी माझी जात विसरणार का, ठीक आहे. तर सांगण्याचं तात्पर्य हे की मी महार जातीत जन्माला आलेली आहे आणि माझा धर्म हा बौद्ध आहे, ठीक आहे. आणि माझं लग्न हे इंटरकास्ट मॅरेज झालेलं आहे, ठीक आहे. तर हेच आहे की आता तुम्ही म्हणणार की तुझ्या फॅमिली म्हणजे माझ्या सासरवाल्या अंकलला काही सपोर्ट आहे का, म्हणजे ते काही म्हणत नाही का मला हे करतात हे म्हणजे तुझ्या जातीला विसरायला पाहिजे असं काही. तर बघा बाकीचे काय म्हणतात याला आपल्याला काहीही म्हणजे महत्त्व नाही, ठीक आहे. आपला नवरा आपला साथीदार आपल्या पाठीशी आहे हेच खूप मोठी गोष्ट आहे, ठीक आहे. तर जे बाकीचे आहेत त्यांना जर समजत नसेल तर आपण सांगण्याचा काही त्यांना अर्थ नाही, ठीक आहे. त्यांना त्यांच्या मनाने परीने वागू द्या, आपण आपल्या मनापरीने वागायचं, ठीक आहे. तर आपल्याला आपल्या साथीदार आपल्या हजबंडची म्हणजे आपल्या नवऱ्याची साथ आहे, ते आपल्याला काही म्हणत नाही आहे, तर आपल्याला म्हणजे मग दुसऱ्याचं काही करणं नाही असा तर प्रश्न नाही, परंतु आपण हे विसरायचं नाही की आपण आपल्याला त्या व्यक्तीने आज ज्यांचा महापरिनिर्वाण आहे, ठीक आहे, ज्यांची आज निधन झालेले होते, तर त्यांच्यासाठी आपण 5 मिनटं किंवा 10 मिनटं तरी त्यांना श्रद्धांजली व्हायला पाहिजे, ठीक आहे. तुम्ही आम्ही मी सगळ्यांनी श्रद्धांजली व्हायला पाहिजे, ठीक आहे. मी तर सकाळी जर वाहिलेली होती. तर आशा करते की तुम्हीसुद्धा वाहिलेली असणार. तर आज तुम्ही म्हणणार की मी आज विहारामध्ये वगैरे कुठे गेलेली नाही का फ्रेंड्स? तर ॲक्च्युली मी मागच्या वर्षी म्हणजे मी तुम्हाला सांगितलेलं होतं की मी नोव्हेंबरमध्ये आलेली होती. तर हजबंडच्या तेव्हा सुट्ट्या चालू होत्या, तर सुट्ट्या घेतलेल्या होत्या 1-1.5 महिन्याच्या. तर तेव्हा आम्ही विहारात गेलो होतो. आणि मेन गोष्टमध्ये म्हणजे इथून विहार खूप लांब आहे, ठीक आहे. पायी जायला म्हटलं तरी 2-3 तास लागतात आणि ऑटोनी म्हटलं तरी वेळ लागतच असतो. तर म्हटलं होतं हजबंडला, पण त्यांना काही सुट्टी मिळालेली नाही. त्यांनी ट्राय केलं बट मिळालेली नाही. तर असं काही नाही, आपण कधी पण आणि केव्हाही जाऊ शकतो. आपण घरी पूजा केलेली आहे, तेच खूप मोठी गोष्ट आहे, ठीक आहे. तर मी आता आंघोळ वगैरे केली, सगळं कामं वगैरे केली मित्रांनो, आणि जेवण पण केलं थोडं. तर आज दुपारचे आता 3 वाजत आहेत, मला शूट करायला आज वेळ झालेला आहे. का बरं? कारण मी कपडे वगैरे लावले, ती जी रॅक वगैरे होती त्याच्यामधले कपडे वगैरे काढले मी थोडे, आणि थोडे काम केलं. आणि आज हा दिवस असल्यामुळे थोडं पोछा झाडू वगैरे म्हणजे व्यवस्थित केलेला आहे आणि थोडी पूजा पण केलेली आहे मित्रांनो, त्या कारणाने. तर आज मी साडी घातलेली आहे, बघू शकता कशी दिसत आहे. तर आजच्या दिवशी ब्लू किंवा व्हाईट असं घालावं लागतं, ठीक आहे. असं काही नाही की तुमच्याकडे नसेल तर तुम्ही हेच घालायला पाहिजे, नसेल तरी घालायला पाहिजे, असं काही नाही. असेल तर आपण घालू शकतो, आपली इच्छा आहे. तर आज माझी इच्छा झाली त्यामुळे मी घातलेली आहे मित्रांनो. तर तुम्हीसुद्धा या दिवसाचं पालन करा, ठीक आहे. माझं हेच सांगण्याचं तात्पर्य होतं, ठीक आहे. आता काही व्यक्ती आहे या जगात म्हणजेच आपल्या जे विरोधात राहत असतात, ठीक आहे, की म्हणजे खूप मोठ्या मोठ्या गोष्टी करतात की नाही, आधी मी म्हणजे मी माझ्या कास्टमध्ये मॅरेज केलं, लव्ह मॅरेज केलं, असे आहे अनेक व्यक्ती, नाव सांगू शकत नाही. आणि माझ्या आधी मी आधी जातीमध्ये लग्न केलेलं होतं आणि आता कोणाला असं वाटत असेल, म्हणजे त्यांना जे माझ्या विरोधात असेल त्यांना असं वाटत असेल की हिला मुलगा नव्हता भेटत म्हणून हिने इंटरकास्ट मॅरेज केलेलं आहे. असे खूप प्रश्न आहे मित्रांनो, अनेक म्हणजे आहेत आपल्या विरोधातलेही लोकं. असा कोणताही व्यक्ती नाही की ज्याच्या विरोधात असणारी कोणी व्यक्ती राहत नाही. प्रत्येकाचे विरोध करणारे व्यक्ती आहेत या जगामध्ये, आपलेही असणारच किंवा आहेतच, मी सांगते कन्फर्म. तर असे ते विचार करत असतील मुलगा नसेल भेटत म्हणून इंटरकास्ट मॅरेज केलं, तर असं काहीही नाही. हे माझ्या आईवडिलांनी निर्णय घेतलेला होता आणि फॅमिलीनी, मी दहा दहा हे एकच गोष्ट सांगत आहे की हा निर्णय माझ्या फॅमिलीनी घेतलेला होता. आणि मुलगा वगैरे म्हणजे छान आहे, म्हणजे माझे हजबंड आणि व्यवस्थित जॉब आहे त्यांना, ठीक आहे. हां, आणि पाहण्या देखण्याचा काही प्रश्नच नाही, माझ्यापेक्षा हँडसमच आहे. आणि मेन गोष्ट म्हणजे मुलगा भेटत नसेल असं, तर तुम्ही मला सांगा, एका लग्न झालेल्या मुलीला मुलगा भेटणं म्हणजे तुम्ही विचारच करू शकता की एका मॅरिड पर्सनला जे काही रिश्ते येतात ते कशा प्रकारे येत असतात, ठीक आहे. ठीक आहे, आपण कोणाला जबरदस्ती हासिल करून घेऊ, म्हणजे यंग मुलाशी लग्न करून घेऊ, ठीक आहे, ते तुमचं झालेलं आहे. बट आई वडील जर विचार करत असतील तर रिश्ते कसे येतात तुम्ही सांगा, हा एक विचार करा. पण जर म्हणजे दुसऱ्यांनी जर रिश्ता आणलेला असेल तर सांगण्याचं तात्पर्य, आणि जर आई वडिलांनी निर्णय घेतलेला आहे आणि आपल्या आयुष्यामध्ये एक अनमॅरिड पर्सन येणं, ठीक आहे, लग्न झालेल्या व्यक्तीशी कोणीही हिरावून तर कोणीही घेऊ शकतं आणि लग्न करू शकतं, पण नशीब लागतं अनमॅरिड पर्सन भेटून लग्न करायला एका मॅरिड पर्सनला, तेही सहमतीने, सर्वांच्या सहमतीने मित्रांनो, ठीक आहे. तर असा होता आजचा ब्लॉग, जास्त काही लांबवणार नाही मित्रांनो, कारण ऑलरेडी झालेला आहे लांब. तर आणखी एकदा तुम्हाला महापरिनिर्वाण दिनाचे हार्दिक हार्दिक अभिवादन. तर आजच्या दिवसाचे पालन करा, ठीक आहे. एक मेणबत्ती तरी आपल्या बाबासाहेबांसमोर लावा, त्यांचे महत्त्व काय आहे पटवून घ्या, ठीक आहे. ज्यांना त्यांचे महत्त्व पटेल मित्रांनो, त्यांना खरंच बाबासाहेब काय होते हे त्यांना खरंच समजून येईल, कारण त्यांनी आपल्यासाठी काय केलं हे सर्वांनाच माहिती आहे, ठीक आहे. तर काय केलं हे तर ज्यांनी वाचलं त्यांच्याविषयी हे त्यांनाच माहिती आहे आणि त्यांनाच त्याचे महत्त्व पटेल, ठीक आहे. तर असा होता आजचा व्लॉग मित्रांनो, ठीक आहे. तर असंच चॅनलला सपोर्ट करा, तुमच्या सपोर्टमुळेच मी समोर जाईल. तर व्हिडिओ आवडल्यास लाईक, सबस्क्राईब आणि शेअर नक्की करा मित्रांनो. तर भेटूया नेक्स्ट ब्लॉगमध्ये.